मंडळी नमस्कार. wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला पुन्हा एकदा डोंबिवलीच्या Natraj Home Appliances मध्ये घेऊन आलेली आहे, जे आहे dombivali वेस्टला स्टेशन पासून हार्डली दोन मिनिटाच्या अंतरावर.
dombivali स्टेशनच्या बाहेर आलं की महात्मा गांधी रोडवर अगदी जवळ वॉकेबल डिस्टन्सवर हे शॉप आपल्याला दिसणार आहे.
मंडळी, लास्ट टाइमचा आपण जो व्हिडिओ केला होता त्याला तुम्ही सर्वांनी छान असा प्रतिसाद दिला. मंडळी, बऱ्याच लोकांची मला रिक्वेस्ट होती की गॅस स्टोव्हवर एक व्हिडिओ करा, म्हणून मी परत एकदा इथे आलेली आहे. मंडळी, ह्यांच्याकडे भरपूर साऱ्या असा गॅस स्टोव्हचं कलेक्शन आहे, चिमणीचं कलेक्शन आहे आणि त्याचबरोबर आपल्याला किचनमध्ये लागणाऱ्या देखील उत्तम असं कलेक्शन इथे आहे. तर आता आपण ह्यांच्याकडे असलेल्या या शेगड्यांविषयी आधी जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, हे आता वसंत दादा आपल्याला ह्याविषयी सांगणार आहेत. दादा, आता सांगा ना आम्हाला.
ये दोन बर्नर का मैडम ग्रीन शिप का है, टफन ग्लास है, टू ईयर वारंटी है और इसका रेट है चार हजार सात सौ।
हम्म.
ये discount करके आपको अट्ठाईस सौ रुपये में।
अच्छा, लास्ट लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की ह्यांच्या सगळ्या किचनच्या होम अप्लायन्सेसवर आपल्याला भरपूर सारा discount आहे, Monsoon offer चालू आहे. तसंच ह्यांच्याकडे किचनच्या या गॅस स्टोव्हवर देखील आपल्याला discount मिळणार आहे. दादा, ह्या ह्या शेगडीविषयी सांगा.
ये मैडम पूरा स्टील का है और अखंड पीस है पूरा, दो बन हाँ, दो बर्नर का अखंड है, पूरा स्टील स्टील है, सूर्या कंपनी से है।
अच्छा, पूर्ण पीस, अखंड पीस. हम्म. अच्छा, काय ह्याचं जातं अप्रॉक्स?
ये तीन हजार तीन सौ रुपये का रेट है, आपको discount करके अठारह सौ रुपये में आएगा।
तर मिनिमम आपल्याकडे शेगडीची रेंज काय जाते?
मिनिमम मैडम कम से कम आपके पास पंद्रह सौ, अठारह सौ, दो हजार, तीन हजार जैसा अलग अलग मॉडल है।
अच्छा, म्हणजे पंधराशे पासून ह्यांच्याकडे आपल्याला किचन किचनच्या शेगड्या अवेलेबल आहेत. ही ही आहे तेच आहे का की जो बर्नर आपण काढू शकतो?
हाँ तो ओपन ओ
आपण काढायचं का बाहेर? हम्म. हे बघा, तर मंडळी तुम्ही बघितलंय का की गॅसचा हा किचनचा बर्नर आपण काढू शकतो, धुवू शकतो आणि त्याचबरोबर या प्लॅटफॉर्मवर आपण पोळ्या लाटू शकतो, भाजी चिरू शकतो, मल्टीपर्पज ह्याचा उपयोग करू शकतो आणि ह्याची दोन वर्षाची वॉरंटी देखील आहे आणि हा प्रेस्टीज कंपनीचा आहे.
वो है भाजी का टू ईयर वारंटी है। टोटे का ही है ना, टोटे का
हे दादा, हे खाली नाही होत आहे.
ये ऐसा उसको दबाना, खींचो उसको।
बापरे.
ये रेगुलर मॉडल है।
हा हा रेग्युलर मॉडेल आहे प्रेस्टीज कंपनीचा. ह्याची पण दोन वर्षाची वॉरंटी आहे. हे बघा, ह्याच्या पण एमआरपी वर आपल्याला discount आहे ना?
एम आर पी हाँ पैंतीस टका,
ह्याच्यावर पस्तीस टक्के discount मिळत आहे. आता बऱ्याच लोकांना वेगवेगळे कलरफुल हवे असतात, तर इथे यांच्याकडे हे बघा डबल कलर आहे, पाच वर्षाची गॅरंटी आहे, ग्रीन शेफ कंपनीचं आहे आणि दोन बर्नरचं आहे अशी शेगडी.
डबल डेकर, पाँच साल गारंटी, रेंज यामध्ये हाँ
ह्याच्यावर पण आपल्याला discount आहे.
discount
ह्याच्यात एक इगल ब्रँड मध्ये आपल्याला ऑटोमॅटिक आहे आणि रेड कलर मिळतोय.
ऑटोमेटिक
हे बघा,
दोन बर्नर।
दोन बर्नरचा सुंदर आहे हे पण. हे स्पेशियस आहे, मोठं आहे ना हे. ह्याचं काय जातं प्राइस इगलची?
ये छः हजार नौ सौ नब्बे रुपये है, रेट करके आपको कम करके आएगा ये तीन हजार आठ सौ।
अच्छा, आणि हे ग्रीन शेपची?
दो बर्नर रेगुलर मॉडल, jumbo burner, burner बड़ा है।
हम्म. अच्छा, jumbo burner. अच्छा, एक मोठा एक छोटा आहे ना.
हाँ
हम्म. हा इगल.
ये हाँ, वो सेम है, कलर है ये बजाज बजाज स्टील नहीं, स्टील मॉडल, स्टील जाली,
हम्म. अच्छा, हा हा बजाज. हा एकदम हेवी म्हणजे सॉरी लाईट वेट ना.
हाँ स्टील जाली।
अच्छा, स्टील. अच्छा, हे स्टील जाळी.
हाँ
हम्म, हे काढून आपण धुवू शकतो ना. हम्म, ह्याचं काय जातं प्राइस?
इसमें पैंतीस टका discount है हमारे में।
अच्छा,
और भी मॉडल है आठ सौ सात सौ ऐसा है।
थांब, परत परत. दादा, हा सिंगल बर्नर कसा आहे?
ये मैडम सोलह सौ रुपये रेट है, आपको बारह सौ रुपये तक आएगा। इसमें और भी मॉडल है सात सौ आठ सौ हजार तक मिलेगा आपको, अलग अलग कंपनी का अलग अलग मॉडल है।
अच्छा अच्छा. आणि हे हा नाही, राहू द्या, पॅक आहे हा, जाऊ दे.
ये ती, तीन बर्नर का है यहाँ पे।
हे
ये मैडम नवीन मॉडल आया है बजाज का, तीन बर्नर का है।
हा बघूया. ह्याचं एकदम वेगळं पॅटर्न आहे ना.
ये देखो, हाँ अलग अलग मॉडल है,
हे बघा, ह्याचं प- पूर्ण बटनचं पण शेप वेगळा आणि इथून इथून बघू शकता.
हाँ ओपन है एकदम
हे बघा, हे बघा, पूर्ण वेगळं आहे हे. मॉडेलच ह्याचं वेगळं आहे.
वेगळा है।
हे बघा, सुरेख आहे असं मॉडेल. काय जातं प्राइस याचं?
ज, जम्बो बर्नर है, तेरह हजार तीन सौ रुपये रेट है मैडम। ये discount करके आपको साढ़े सात हजार रुपये तक आ जाएगा।
हम्म साडेसात हजाराला मिळते बघा आफ्टर discount.
हाँ नवीन मॉडल वाला
आणि बजाज कंपनीचा आहे, न्यू मॉडेल आहे हे. हेही छान दिसतंय ह्याचं. हे बघा, ही गोल्डन पट्टी आहे ना.
Super star.
हे बघ, सुपरस्टार कंपनीचं आहे.
इसका जो मैडम है ना, एक तो ये जाली अलग आएगा इसका पूरा,
हा,
और इसका जो बर्नर है ना वो इटालियन आएगा।
जरा पकडा ना.
ठीक है ना
तर ह्याची काय स्पेशालिटी आहे?
मैडम, एक तो इसका बर्नर है इटालियन है पूरा, अलग एकदम अलग हटके है।
अच्छा,
दूसरा इसका जाली भी एकदम बीट के जैसा है।
हा, हेवी पण आहे ना. आणि ह्याचे हे बघा, आतलं हे बघू शकताय.
हो सकते हैं
हम्म, सुरेख धुवू शकताय. हे लावा. आणि हे प्रत्येकाचं हे वेगवेगळं आहे ना.
वेगळं
हे बघा, ह्याचं ह्याचं हे असं.
जम्बो बर्नर है
हा हा जम्बो आहे, हा थोडा मीडियम आहे आणि हा स्मॉल आहे.
सबसे छोटा है,
आणि ह्याचं हे टॉप ग्लास पण बघा वेगळी आहे. मेन म्हणजे त्याचं मला हे ही पट्टी आवडली, खूप छान आहे, अशी वेगळीच आहे.
गोल्डन पट्टा
हे
सनशाइन सनशाइन का पाँच साल गारंटी है का।
सन्स. अच्छा, ह्याच्यात पण तीन तीन बर्नरचा आहे.
हाँ तीन बर्नर है, ये भी इटालियन बर्नर आएगा, पाँच साल का गारंटी आएगा, ग्लास टॉप आएगा।
हम्म. अच्छा, हा, खूप छान आहे. त्यांच्याकडे वेगवेगळ्या ब्रँड्स आपल्याला हे बघा बघू शकताय. हे हेही छान आहे. हा कुठला ब्रँड आहे? हे पण छान आहे.
जी एस कंपनी का
हम्म, ह्याचं पण मॉडेल छान आहे. हे बघा, त्याचे हे बघा बटनांचा कलर बघा खूप छान आहे, सुरेख आहे.
स्टील के बटन
तसे वेगवेगळे आपल्याला दिसतात. हे पूर्ण स्टील ना?
ये ये गैलोड का रेगुलर
हा, हे पूर्ण स्टील. हे बघा, ज्याला कोणाला स्टील आवडतं त्यांच्यासाठी छान आहे.
हैवी गेज।
हम्म. खाली केल्विनचं आहे, हे बघा.
ये केल्विन ग्रीन शिप हब है मैडम, हब हब हाँ हब है।
हा, अच्छा, हब. हा, हब आहे हे बघा.
और ये आपको चार बर्नर का सिगड़ी है सनशाइन का।
हा, त्याची काय प्राइस आहे हबची?
इसका मैडम इक्कीस हजार रुपये रेट है, ये discount करके आपको साढ़े सोलह हजार तक पड़ेगा।
अच्छा, हे डायरेक्ट आपण किचनच्या प्लॅटफॉर्मला अटॅच करतो ना. हा दादा.
ये सनशाइन का वही वही मॉडल है उसमें का।
अच्छा, फक्त हे ग्लास टॉपचा कलर वेगळा आहे.
हाँ अलग अलग है।
हा. तर मंडळी तसे वेगवेगळे कलरच्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या आणि अच्छा,
ये फोर बर्नर है, चार बर्नर बाहर लाना
हा एक आहे इथे फोर बर्नरचा आहे. हे बघा, चार बर्नरचा आहे.
पड़ेगा, निकालो
आणि जागा अशी कमी घेतली ना ह्यानी, कमी जागेत आपल्याला हा चार बर्नरचा हे gas stove मिळतो.
कॉम्पैक्ट में।
ह्याचं काय प्राइस जातं?
ये मैडम नौ हजार रुपये का रेट, आप साढ़े छः हजार तक पड़ेगा।
क्या बात आहे.
हाँ
सगळ्या ह्याच्यावर आपल्याला discount मिळतंय. हाही चार बर्नरचा आहे.
प्रेस्टीज कंपनी का ग्लास टॉप।
हा, अच्छा, हाही चार बर्नरचा आहे. हे बघा. हम्म, सुरेख. ह्याच्यातही आपल्याला दोन वर्षाची वॉरंटी मिळते. दादा, तर ह्या शेगडीविषयी सांगा ना.
मैडम इसका एक तो वीट का जाली है और ओरिजिनल ब्रास का है, सुजाता खुद मैन्युफैक्चर कंपनी का है, उसका नाम लिखा है।
हम्म.
और ये हैवी गेज पूरा वन पीस में बॉडी में बनाया हुआ
अच्छा. हा, आणि नऊ वर्षाची वॉरंटी मिळते. आणि मंडळी ह्याचं तुम्ही बघू शकता, हे बघा हाताने उचल उचलणार नाहीये एवढं ह्याचं हेवी गेज आहे. हे बघू शकता एकदम, हे बघा वजन आहे एवढं ह्याला. बॉडी आहे ना ही पूर्णपणे स्टील बॉडी आहे.
है। स्टील
ह्याचं हे बघा बर्नरचं हे बघू शकताय, जाळी ती पण हेवी आहे.
जाली
आणि या प्रत्येक बर्नरवर ब्रँडचं नाव लिहिलेलं आहे सुजाता.
ऐसा कोई कंपनी में नहीं है,
असं कुठलीच कंपनी देत नाही आणि स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत हे, बर्नर स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात.
खुद मैन्युफैक्चर है
आणि त्याचबरोबर नऊ वर्षाची वॉरंटी देखील कोणी देत नाहीये. आणि ह्याच्यावर आपल्याला नटराज आपल्याला discount देत आहे ना.
कंपनी, discount है।
किती टक्के discount मिळते आपल्याला?
इसका रेट मैडम बाईस हजार है, चौदह हजार रुपये तक आएगा।
चौदा हजारात आपल्याला ही तीन बर्नरची शेगडी मिळते, पूर्ण स्टील स्टील टॉपची. मंडळी आता किचनच्या शेगड्या आपण पाहिल्या, आता ह्यांच्याकडची आपण chimni बघणार आहोत. दादा सांगा ना या चिमणीविषयी.
ये क्लिक्स का है मैडम और ये ऑटो फिल्टर है, इसको फिल्टर का आप खोल के साफ भी कर सकते हैं।
हम्म.
और इसमें स्पीड है वन टू थ्री है।
अच्छा.
और ये अच्छा सीढ़ी, अच्छा कंपनी का, कोई कंप्लेन नहीं है मैडम इसका।
अच्छा, मग ह्याच्यात आपल्याला अजून व्हरायटी मिळणार आहेत का बघायला?
आज मिलेगा ग्रीन शिप का मिलेगा आपको ये आप।
अच्छा.
हाँ, और भी सनशाइन कंपनी है, ग्रीन शिप है, क्लिक्स है।
ह्याचं ह्याचं काय प्राइस जातं?
ये बारह हजार नौ सौ नब्बे का है, ये कम करके आपको साढ़े छः हजार रुपये तक आएगा।
अच्छा, त्याचबरोबर ह्याला मिळणार आहेत gharghsnti. हे पण हे बघा, सुंदर अशा मॉडेल आहेत त्यांच्याकडे घरघंटीचे.
ये हम्म, नटराज कंपनी, नटराज दुकान।
<laughs> आणि नटराज नटराज मध्ये नटराज कंपनीचे ह्याने घरघंट्या ठेवलेल्या आहेत. तर दादा, ह्याचं सांगा आधी.
ये जागृति कंपनी का है मैडम, पाँच किलो का है ये।
हा,
इसका रेट उन्नीस हजार तीन सौ है, कम करके आपको चौदह हजार पाँच सौ रुपये तक पड़ेगा।
चौदा हजार पाचशे ला मिळत आहेत. हे जरा उघडून बघायचे का? हे बघा, ह्याच्यात आपण
जाली चेंज कर सकते हो।
जाळी जाळी चेंज करू शकतो.
हम्म।
हम्म. हे बघा, क्लिनिंग म्हणजे क्लिनिंग साठी एकदम सोपं आहे, इझी आहे.
सात सात जाली है। हम्म,
आणि किती वर्षाची वॉरंटी आहे?
पाँच साल।
पाच साल. हे हे नटराज.
दूसरा है नटराज। हम्म,
हा, ह्याचं काय प्राइस जातं?
ये छब्बीस हजार नौ सौ रुपये का है। ये discount करके आपको साढ़े सत्रह हजार रुपये तक पड़ेगा।
साडेसतरा हजाराला जातं.
हाँ, पाँच साल का गारंटी।
आणि ह्याचं इलेक्ट्रिसिटीचं कन्झम्पशन कसं असतं मग?
नॉर्मल रहता है मैडम, वन एच पी मोटर रहता है।
नॉर्मल ना? अच्छा, हे कितीचं आहे?
हाँ, ये साढ़े पाँच किलो।
नेक्सॉन कंपनीचं साडेपाचचं आहे.
हाँ हाँ हाँ,
अच्छा, ह्याला हे असं हे सगळ्यांनाच वरून आहे ना?
इस वरुण है। और इसमें मैडम वैक्यूम वाला है, ये ऐसा बोलना है वैक्यूम।
अच्छा,
ऑटो क्लीनर है, ऑटो क्लीनर वैक्यूम वाला है, ऐसा बोलो वैक्यूम।
ओके. हम्म, छान आहे. हे हे व्हॅक्युम वाला आहे की डायरेक्ट ऑटो क्लीन होते आपली ही जे काही तुम्ही का दळाल ते.
हाँ,
ह्याचं काय प्राइस जातं?
ये तेईस हजार चार सौ है, ये discount करके उन्नीस हजार रुपये तक आएगा।
अच्छा, एकोणीस हजाराला जाते, म्हणजे ह्याच्यावरही आपल्याला discount मिळत आहे. तर मंडळी, ह्यांच्याकडचं आपण gas shegdi, त्याचबरोबर chimni आणि gharghsnti ह्यांचं खूप सारी व्हरायटी आपण पाहिली. जर कोणाला ह्या वस्तू पाहिजे असतील त्या सुद्धा discount मध्ये Monsoon offer ह्याने ठेवलेली आहे. जवळजवळ up to thirty to forty percent discount आपल्याला हे Natraj Home Appliances देत आहेत, जे आहे dombivali वेस्टला स्टेशन पासून हार्डली पाच मिनिटाच्या अंतरावर. तुम्ही इथे नक्की या आणि मान्सून स्पेशल खरेदी करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.
लास्ट वीकमध्ये मी ह्यांचा किचन अप्लायन्सेसचा व्हिडिओ केला होता. ह्यांच्याकडे असलेल्या प्रत्येक अप्लायन्सेसवर thirty to sixty percent discount आपल्याला मिळणार आहे. Cooker, water purifier, geyser, mixer, इस्त्रीपासून सगळ्या गोष्टींवर. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, तिथे मी असेच अपडेट देत असते कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळेल. जर कोणी अजूनही माझं इंस्टाग्राम हँडल फॉलो केलं नसेल तर नक्की करा.